नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आहे थर्टी फर्स्ट डिसेंबर, तर यासाठी बेत जो आहे तोही खूप स्पेशल असणार आहे. तर आज बेत जो आहे तो भरपूर आहे, त्यासाठी आपण करणार आहोत मटर पनीरची भाजी, पिवळा बटाटा, इथे कोशिंबिरीची तयारी झालेली आहे आणि डाळ भाताची खिचडी पण करणार आहोत. तर त्यासाठी आधी हे धणे जे आहेत हे देशी धणे आहेत, तर ते आपण हलकेसे भाजून घेतलेत, म्हणजेच घरच्या घरी देशी धण्याची धणेपूड करायची. आणि हे जे देशी धणे त्याचा वास खूप छान असतो, त्यामुळे धणेपूड जे आहे ते खूप छान होते. तर आधी आपण जे करणार आहोत ते मटर पनीर करणार आहोत. तर त्यासाठी इथे जो कांदा भाजून घेतला आहे हा दोन अडीच कांदा आहे, मध्यम आकाराचा दोन अडीच कांदा आहे. तर तो जो आहे तो हलकासा परतून घ्यायचा आहे आणि नंतर त्याच्यात टोमॅटो घालायचे. हा कांदा जो आहे तो थोडंसं तेल, अगदी एक दोन चमचे तेल टाकायचं आहे आणि परतायचा आहे, थोडा सोनेरी होईपर्यंतच परतायचा आहे. आणि ते झालं की त्याच कांद्यात जे आपण दोन टोमॅटो भाजून कापून ठेवलेत तेही टाकायचे. तर कांदा जो आहे तो आपला सोनेरी झालाय. आता याच्यातच टोमॅटो टाकलेले आहेत आणि हे टोमॅटो पण दोनच मिनिटं भाजून घ्यायचे. हे भाजून झाले की गार करायला ठेवायचं आहे. आणि इथे आपण सात ते आठ काजू जे आहेत ते भिजा भिजवून ठेवले, तर ते सुद्धा आपण ग्रेव्हीमध्ये टाकणार आहोत. तोपर्यंत आपला कांदा आणि टोमॅटो जे आहे ते गार होतोय तोपर्यंत इथे हे फ्रोझन मटर होते तर ते पाण्यात घालून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे फ्रेश असतील तर तसेच ठेवा, पण फ्रोझन असतील तर नक्कीच पाण्यात घालून ठेवा. आणि इथे आपण हे पनीर जे आहे ते पॅकेट आणलं, तर हे दोनशे ग्रॅम पनीरचं पॅकेट आहे. हे पॅकेट असंच्या असं, कारण हे रेफ्रिजरेटरमधून फ्रीझरमधून काढलेलं असतं, असंच्या असं दहा मिनटं, खूप जास्त गरम नाही करायचं पाणी, अशा गरम पाण्यात जे आहे ते घालून ठेवायचं, जेणेकरून पनीर जे आहे ते आपलं सॉफ्ट होईल. आता हे कांदा टोमॅटो जे आहे ते गार झालंय. आता ह्याच भांड्यामध्ये जे आहे आधी धणेपूड काढली होती आणि त्याच भांड्यामध्ये कांदा टोमॅटो घातलाय आणि हे भिजवून ठेवले जे काजू होते तेही याच्यात घालायचं आहे आणि हे फिरवून घ्यायचं आहे. लागलं तर पाणी घालू शकता. तर इथे फाईन पेस्ट जी आहे ती आपली झालेली आहे. तर तर पुऱ्या मळण्यासाठी इथे आपण फक्त गव्हाचं पीठ घेतलं, याच्यात कुठलाही मैदा आपण घालणार नाही आहोत, तरीही ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या एकदम छान होतात आणि एकदम फुगून येतात. तर इथे मै कणिक घेतलंय, जेवढं तुम्हाला हवं असेल तेवढं कणिक घ्यायचंय आणि त्याच्यात एक चमचा तेल घालायचंय. तर याच्यात एक मोठा चमचा तेल घालायचंय. आता पुऱ्याची जेव्हा कणिक मळत मळतात तेव्हा त्याच्यामध्ये साखरही पडते. एक चमचा साखर आणि चवीनुसार मीठ, म्हणजे खूप जास्त पण मीठ नाही घालायचं पुऱ्यांमध्ये.
आता हे सगळं तेल जे आहे ते व्यवस्थित कणकीत मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच थोडं थोडं पाणी घालत हे कणिक मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मळल्या जर पुऱ्या तर खूप छान होतात आणि खूप छान फुगतातही. तर आता या कणकीत जे आहे ते थोडं थोडं पाणी घालत ही कणिक व्यवस्थित मळून घ्यायची. तर ही जी कणिक आहे ती आपण जशी चपात्याला कणिक मळतो तर त्याच्यापेक्षा थोडीशी घट्ट ठेवायची आहे, म्हणजे पुऱ्या थोड्या जाड होतील आणि त्या व्यवस्थित फुगतात. तर इथे जे आपलं कणिक आहे ते मळून झालंय, तुम्ही बघू शकता की चपातीचं जेवढं कणिक असतं त्याच्यापेक्षा हे घट्टच आहे. आणि आता हे कणिक मळून झाल्यानंतर पंधरा ते वीस मिनिट याला भिजतच ठेवायचं आहे. तर इथे तेल जे आहे ते फोडणी घालायचं आहे, म्हणून तेल घेतले तीन पळा मटर पनीरसाठी. त्या तेलात आता मोहरी घालायची आहे एक चमचा. मोहरी तडतडल्यानंतर जिरे घालायचे, तेही एक चमचा. आता जिरे घातल्यानंतर इथे आलं लसूण जे आहे ते एक चमचा पेस्ट घालायचं. आलं लसूण जे आहे ते मिनिटभर परतल्यानंतर यामध्ये जी आपण ग्रेव्ही केली होती, जी पेस्ट करून ठेवली होती ती सगळी घालायची. आता पेस्ट घातल्यानंतर ही पेस्ट व्यवस्थित तेलात परतून घ्यायची आहे, अगदी तेल सुटेपर्यंत. तर इथे जे आहे ते तुम्ही बघू शकता तेल सुटलंय आणि आपल्या ज्या ग्रेव्हीने आहे त्या साईड्स एकदम सोडलेल्या आहेत. तर आता याच्यामध्ये आपले बेसिक मसाले घालायचे आहेत, ड्राय मसाले. आधी हळद चिमटभर, तर नंतर याच्यामध्ये आपण टाकणार आहोत मटर पनीर मसाला किंवा शाही मसाला, जो काही कुठलाही मटर पनीरचा मसाला अवेलेबल असेल तो. त्यानंतर किचन किंग मसाला घालायचा आहे. आणि जे आपण धण्याची पूड करून ठेवली होती ती एक मसाला घालायची, ती एक चमचा घालायची. तर आता याच्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. हे तुम्ही तुमच्या चवीनुसारच घाला, जेवढं तिखट तुम्हाला हवा असेल किंवा किंवा जेवढं कमी तिखट तुम्हाला हवा असेल त्याप्रमाणे.
तर हे मसाले झाल्यानंतर हे जे ग्रेव्हीचं भांडं होतं त्याच्यात थोडंसं पाणी घालून तेच पाणी या मसाल्यांमध्ये घालायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे पाणी, जेणेकरून मसाले करपणार नाहीत. आणि आता गॅस जो आहे तो कमी करून ठेवायचा आहे जोपर्यंत की या ग्रेव्हीला तेल सुटत नाही. तर हे व्यवस्थित परतून झालंय, तुम्ही बघू शकता की वरती जे आहे ते तेल यायला सुरुवात झाली. आता याच्यामध्ये आपले जे वाटाणे आहेत ते घालायचे आणि वाटाणे सुद्धा या ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचे. तर हे जे मटर आहेत ते व्यवस्थित ह्याच्यामध्ये मिक्स झाल्यानंतर भाजून घेतल्यानंतर आता पाणी घालायचं आहे. पाणी जेवढं लागेल तेवढं घालायचं आहे कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी. जेवढी घट्ट किंवा जेवढी पातळ भाजी तुम्हाला हवी असेल त्या प्रमाणात पाणी घालायचं आणि आधी पाणी घातल्यानंतरच याला उकळी काढून घ्यायची आहे. तर इथे जे आहे ग्रेव्हीला आपल्या व्यवस्थित उकळी आली आहे. आता याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडीशी साखर घालायची. तर आता हे व्यवस्थित उकळलेली आहे ग्रेव्ही, तर याच्यामध्ये आपण पनीर जे जे क्यूब्स आहेत ते टाकायचे आहेत. तुम्हाला जेवढे हवे असतील, अगदी दोनशेच्या दोनशे ग्रॅम जरी नाही घातले याच्यामध्ये, अर्ध घातलं तरीही चालेल. शंभर ग्रॅम पनीरमध्ये सुद्धा व्यवस्थित ही भाजी होते. आता हे व्यवस्थित झालेलं आहे, तर याच्यावरती आपण ही बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कसुरी मेथी असेल तर नक्की कसुरी मेथी जी आहे ती चुरून घाला. आज कसुरी मेथी अवेलेबल नाही आहे म्हणून कसुरी मेथी आपण घालणार नाही आहोत. तर अशा प्रकारे इथे आपली मटर पनीरची जी भाजी आहे ती व्यवस्थित झालेली आहे. तर हा कांदा जो आहे तो भाजला आहे, तर याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालायची एक चमचा. हे दोनच मिनिट परतायचं आहे आणि नंतर त्याच्यात चिमटभर हळद आणि जी आपण आत्ता फ्रेशली करून ठेवली आहे ती धणेपूड घालायची. हे मिक्स केल्यानंतर आता याच्यात उकडून ठेवलेले हे चार बटाटे तर ते घालायचे. बटाटा जो आहे तो व्यवस्थित मिक्स झालाय. आता याच्यात आपण टाकणार आहोत साखर. एक चमचा साखर बटाट्यात खूप छान लागते, एकदा नक्की घालून बघा. आणि चवीनुसार मीठ.
आता आपली बटाट्याची भाजी जी आहे ती पटकन तयार आहे. आता याच्यावर टाकायची ही बारीक चिरलेली कोथिंबीर. इथे बटाट्याची भाजी जी आहे ती एकदम रेडी आहे. आता आपण बघूयात की पुरीसाठी लागणारी जी कणिक आहे ती कशा प्रकारे मळायची, ज्यामुळे पुऱ्या ज्या आहेत एकदम टम्म फुगून वर येतात.